नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे, आता साक्षी खुनाच्या दिवशी आश्रमात होती याचा सगळ्यात मोठा पुरावा प्रेक्षकांना अर्जुनला सापडला आहे. आणि त्यानंतर आता हे दामिनीला कळल्यावर दामिनीने सुद्धा आता साक्षीला म्हटलं की बाई तू आता कबूल करूनच टाक की खुनाच्या रात्री तू आश्रमात होती म्हणून. हो प्रेक्षकांना, तुम्ही बरोबर ऐकतायत. बघूया आता कसं काय झालं ते. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण करू शकता. मित्रांनो, ठरलं तर मगचा आजचा भाग सुरू होतो. आता दामिनीने जो काही प्लॅन बनवला असतो अर्जुनला अडकवण्यासाठी, तर हे सगळे जे मीडियावाले असतात ते अर्जुनला परेशान करून टाकतात पूर्ण प्रश्न विचारू विचारू. तर आता अर्जुन म्हणत असतो की तुम्हीच सांगा ना, एक माणूस जो लहान मुलांसाठी आश्रम चालवतो, पैसे खर्च करतो आणि त्याला परवडत नसूनही तो स्वतःजवळचे पैसे देतो, आणि अशा वेळेस जेव्हा त्या माणसावरती खोटा आरोप होतो तेव्हा त्याच्या अब्रूचंही नुकसान होतंच, हे तुम्हाला कळत नाही आहे का? त्यावर आता दुसरी रिपोर्टर म्हणते की तुम्हाला असं म्हणायचं आहे का की पाटील निर्दोष आहे, पण आता खुनाच्या दिवशीच कळणार की आता पाटील की साक्षी शिखरे कोण गुन्हेगार आहे ते. त्यावर आता अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली माय पॉईंट, मग आता तुम्ही सुद्धा त्या निकालाची वाट बघा आणि स्वतःच आपली उत्तरं देऊ नका आणि स्वतःच निकालही देऊ नका. आणि ज्या दिवशी मधुभाऊ सुटतील ना त्या दिवशी मी स्वतःच एक प्रेस कॉन्फरन्स बोलवणार आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल आणि तेव्हा तुम्हाला सुद्धा माझ्या या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल. तर प्रेक्षकांना बघा, तो आता दामिनीने पाठवलेला जो माणूस असतो ना अर्जुन आणि सायलीवर लक्ष ठेवण्यासाठी, तो लपवून सगळं काही ते बघत असतो. तर आता दामिनीने पाठवलेला एक जो रिपोर्टर असतो ना त्यामधला ज्याला तिने पैसे दिले असतात, तर तो म्हणतो पण सुभेदार, वात्सल्य आश्रमात दुसरा मृतदेह सापडला होता ना, तर त्याचा आरोप तर मधुकर पाटलांवरच जाणार. त्यावर आता अर्जुन हसतो आणि म्हणतो हो का, तुम्ही प्रश्न विचारण्याआधी अभ्यास नाही करत का? तर त्यावर आता सायली म्हणते यांनी तर कोर्टात आधीच सिद्ध केलं आहे की त्या माणसाचा मधुभाऊंशी काहीही संबंध नाही, कारण जेव्हा हरीशचा खून झाला ना तेव्हा मधुभाऊ तुरुंगात होते. पुढे आता अर्जुन सांगतो की आणि जो माणूस खोटे मेसेजेस करून आता मॅसेज त्या हरीशच्या मित्राला पाठवत होता तो महिपतच्या कन्स्ट्रक्शन साईटवर लपून होता. आणि आता तुम्हीच मला सांगा की आता संशय कोणावर जातो, मधुभाऊंवर की महिपत शिखरेवर? तर आता सगळे पत्रकार मात्र गप्प बसतात आणि एकमेकांकडे बघू लागतात. तर आता सायली म्हणते पत्रकार हा समाजाचा स्तंभ असतो ना, आरसा असतो तो समाजाचा, मग तुम्हीही तरीही इतके बिनगुळाचे प्रश्न कसे काय विचारतायत? तर त्यातला आता एक रिपोर्टर म्हणतो की बेजबाबदारपणा तर हे अर्जुन सुभेदार वागतायत. अरे कोर्टाच्या बाहेर तुम्ही एका वकिलाला मारहाण केली, हे खरं आहे की खोटं आहे? अहो तुम्हाला तर तुमच्या रागावर ताबाच नाही आहे, आणि जर तुम्ही असं चार चौकात वागत असाल तर तुमचं मानसिक संतुलन बिघडलं आता असं समजायचं का? तर आता अर्जुनला फार राग येतो आणि अर्जुन म्हणतो तुम्ही ज्याला वकील म्हणतात ना तो तर फक्त डिग्रीनेच वकील आहे, खऱ्या अर्थाने तो वकिलासाठी. नंतर तो आता सायलीला म्हणतो बायको तू कोणता शब्द वापरला आता? हां हां काळीमा. तर सगळ्या वकिलांसाठी काळीमा आहे तो जोशी, तो ॲडव्होकेट जोशी आहे ना, तो स्वतःचे पैसे भरण्यासाठी चुकीच्या माणसांची साथ देतो. आणि बघा प्रेक्षकांनो, इथे हा दामिनीने पाठवलेला जो माणूस असतो लक्ष ठेवण्यासाठी ह्या सगळे अपडेट्स तिला वेळोवेळी पोहोचवत असतो कॉलवर.
पुढे आता अर्जुन म्हणतो की या पत्रकारांना तुम्हाला बघायचं आहे ना, मग चला माझ्याबरोबर. आता सगळ्या पत्रकारांना घेऊन अर्जुन त्याच्या कारजवळ जातो आणि आता या सगळ्या रिपोर्टरच्या तोंडावर सगळे जे ॲडव्होकेट जोशीने इलिगल केलेले काम असतात त्याचे प्रूफ्स आता अर्जुन एका एकाच्या हाती देतो आणि म्हणतो, हे बघा, ॲडव्होकेट जोशीने इलिगल काम केल्याचे प्रूफ्स आहे यामध्ये. आता या सगळ्या रिपोर्टर्सला बघून हे आश्चर्यच वाटतं. तर आता अर्जुन यांना चांगली सुनावतो आणि म्हणतो, ज्याने कायद्याचा साथ द्यायला हवा ना, न्याय मिळवून द्यायला हवा लोका लोकांना, तोच माणूस कायदा मोडतो, ते पण पैशासाठी. पुढे अर्जुन सांगतो की तो माझा कलिग असला तरीही माझ्यासाठी न्याय जास्त महत्त्वाचा आहे. आता तुम्हीच ठरवा की अशाला अशा माणसाला मारून आता मी चूक केलं की बरोबर केलं. त्यानंतर आता हे रिपोर्टर इथे तर गप्प बसतात, पण आता ते सायलीला परेशान करण्याचा प्रयत्न करतात आणि आता ते सायलीला विचारतात, माझा प्रश्न ना तुमच्यासाठी आहे मिसेस सायली. आणि ती एक रिपोर्टर म्हणते, माझा प्रश्न हा आहे की तुमच्या वडिलांना वाचवण्यासाठी तुम्ही अर्जुन सुभेदारांबरोबर एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं आणि त्यांच्याबरोबर एक वर्ष राहिलात, हे खरं आहे का? त्यावर आता अर्जुन काही बोलणार तितक्यात आता सायली म्हणते की हो, हे खरं आहे. तर आता अर्जुनला धक्काच बसतो हे ऐकून. त्यानंतर बघा आता सायली काय उत्तर देते पुढे. सायली म्हणते, आणि हेही खरं आहे की तेव्हा पण आम्ही कायद्याने नवरा बायको होतो आणि आताही आहोत. तर आता दामिनीचा जो रिपोर्टर असतो पाठवलेला, आता याला सगळं समजून गेलं असं की आता काहीही अर्थ नाही या प्रश्न विचारून आणि अर्जुनला यामध्ये अडकवून. तर आता पुढे सायली म्हणते, हे बघा, मी तुम्हाला आता बातम्यांना जो मीठ मसाला लावायला हवा आहे ना तो मी तुम्हाला देणार नाही आहे. मी तेव्हा यांच्याशी कॉन्ट्रॅक्ट केलं होतं कारण तेव्हा मला माहिती होतं की माझे वडील निर्दोष आहे म्हणून, आणि जर त्यांना कोणी सोडू शकलं असतं ते फक्त ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. तर आता अर्जुन सायलीकडे खूप प्राऊडली बघत असतो. तर त्यातला एक आता रिपोर्टर म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्ही आता मधुकर पाटलांना वाचवण्याचा प्रयत्न करणार आहात कारण की ते तुमचे सासरे आहे. आणि तो आता अर्जुनला म्हणतो, ग्रेट, आणि त्यांना शिक्षा होऊ नये म्हणून तुम्ही वाटेल तर थराला जाणार का आता? त्यावर आता अर्जुन स्पष्टपणे म्हणतो की नाही, मी मधुकर पाटील यांना वाचवणार आहे कारण ते निर्दोष आहे आणि विलासचा खून त्यांनी केलेला नाहीच आहे. पुढे आता सायली म्हणते की यांची बायको आणि आशील म्हणून मी तुमच्या सगळ्यांना एकच गोष्टीची खात्री देते की हे कधीच कुठल्या नात्याच्या बाजूने उभे नाही राहणार, तर सत्याच्या बाजूने उभे राहणार आहेत. उद्या जर का माझ्या हातून एखादा गुन्हा घडला ना तरीही ते मला पाठीशी नाही घालतील, उलट ते सत्याच्या बाजूने राहणार, आणखी एखादी सत्याची लढाई लढतील आणि ज्याच्या बाबतीत गुन्हा घडला असेल त्याला न्याय मिळवून देणार. पुढे आता अर्जुन म्हणतो या सगळ्यांना की आता काउंटडाऊन सुरू झालं आहे, कोर्टाने दिलेल्या वेळेप्रमाणे ही केस तीस जुलैला संपेल आणि निकाल तुमच्या सगळ्यांच्या समोर असेल. त्यावर आता एक रिपोर्टर विचारते, मग या शेवटच्या काही दिवसांमध्ये तुम्ही आता केस जिंकणार की हरणार? त्यावर आता सायली उत्तर देते की अर्थातच आम्ही जिंकणार, कारण ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कधीच कुठलीही केस हरत नाही.
आणि ज्याचा सत्य लढायचा असतो ना त्याला हरण्याची कधी भीतीच नसते. आणि आता सगळे रिपोर्टर्सला सायली गप्प बसून अर्जुनचा डॅशिंग वेनी असा हात धरते आणि सगळ्यांसमोर हे दाखवून देते की मी त्यांच्या सगळ्या परिस्थितींमध्ये माझ्या नवऱ्याच्याच सोबत आहे. तर आता सगळे रिपोर्टर्स हे बघतच राहतात. तर इकडे आता यांच्यापर्यंत ही बातमी पोचली आहे आणि आता महिपत आणि दामिनी बसले असतात आणि साक्षी आपल्या घरी गेली असते. त्यावर आता हा महिपत म्हणतो, घ्या काय उपयोग झाला, तुम्ही एवढे पत्रकार बोलवले, त्या पत्रकाराच्या खाण्यापिण्यावरून एवढा खर्च केला आणि बाजी कोण मारून गेला, तो अर्जुन सुभेदार. त्यावर आता दामिनी म्हणते, मला खरंच वाटलं होतं की ते अर्जुनने जे जोशीला मारलं होतं त्या व्हिडिओचा खूप मोठा इम्पॅक्ट होईल, पण हा अर्जुन सुभेदार हा तर त्या जोशी विरोधातले सगळे पुरावे सोबत घेऊनच फिरतोय. त्यावर आता महिपत म्हणतो, ते काय आहे ना, एखाद्याचे चांगले दिवस आले ना की सगळे फासे त्याच्याबरोबरच पडतात. तसंच झालं आहे त्या अर्जुन सुभेदारचं आणि तुम्ही बसले आहेत हाताची घडी घालत, करा ना काहीतरी. त्यावर आता दामिनी म्हणते, हात चालवायची नाही तर ही डोकं चालवण्याची वेळ आहे. तुम्ही साक्षीला फोन करा आणि तिला सांगा की मी तिला आत्ताच्या आत्ता बोलवलं, लगेच फोन करा तिला. त्यावर आता महिपत साक्षीला फोन करतो आणि बघत राहा प्रेक्षकांनो, इथूनच आता अर्जुनला एक मोठा क्लू सापडणार आहे आणि हा सगळ्यात मोठा पुरावा ठरणार आहे की साक्षी आश्रमाच्या आतच होती. तर आता पहिले तर महिपत फोन लावत असतो साक्षीच्या पहिल्या नंबरवरती आणि तो म्हणतो, अरे आता ही कोणाशी बोलते, हिचा फोनच नाही उचलत आहे ही, आता मला दुसऱ्या नंबरवर फोन करावा लागणार. त्यावर आता दामिनी हे ऐकून चारशे चाळीस वोल्टचा हिला झटका बसतो. त्यानंतर महिपत आता दुसरा फोन ट्राय करतो आणि म्हणतो, अरे दुसरा फोन पण बंद येत आहे, काय करायचं ना या पोरीचं. तर दामिनी आता या महिपतकडे बघतच राहते की बापरे किती मोठा घोळ केलाय म्हणून यांनी. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो. आता ही साक्षी जी असते ती प्रियासोबत बोलत असते पहिल्या फोन नंबरवरून तिच्या. तर आता ही प्रिया सांगत असते या साक्षीला की तुमची ती दामिनी आहे ना ती काहीच कामाची नाही आहे, ती फक्त सगळ्यांना नाचवते. अगं साक्षी ती म्हणाली म्हणून काय, अगं ती म्हणाली म्हणून काय तू लगेच त्या पत्रकारांसमोर रड रड रडत बसली ग, आणि काय फायदा झाला ग त्याचा. अगं त्या अर्जुन सायलीने दोन मिनिटात त्यांना गप्प बसवलं. त्यावर आता साक्षी म्हणते, अगं माइंड गेम याचा अर्थ कळतो का तुला, दामिनी मॅडम तेच करते आणि म्हणूनच आपल्याला यामध्ये तिची मदत करायलाच हवी. त्यावर आता ही प्रिया म्हणते की तुमची ते दामिनी आहे ना तिला फक्त दोनच इंग्लिशचे शब्द येतात, एक माइंड आणि दुसरा गेम, बस सतत सतत ती तेच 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 वापरत असते. अगं साक्षी समज, तिला तुला जिंकवायचं नाही आहे, तिला स्वतःला जिंकायचं आहे फक्त. तर आता साक्षी म्हणते, ए बाई या दोन्हीचा अर्थ एकच होतो, कळलं ना. पुढे आता साक्षी म्हणते, आणि काय गं प्रिया, मला तर हे कळतच नाही आहे की आता काय तू त्या दामिनी देशमुखला सुद्धा काय अक्कल शिकवणार आहेस का. आता प्रिया म्हणते, अगं मी कशाला तिला अक्कल शिकवायला जाऊ, मला ना साक्षी फक्त एवढंच माहिती आहे की आपण त्या दामिनीपासनं सावध राहायलाच हवं. तुला ते माकडीन आणि पिल्लाची गोष्ट माहीत आहे का गं साक्षी? नाका तोंडात पाणी जायला लागल्यावरती माकडीन स्वतःच्या पिल्ल्याच्या डोक्यावरती उभी राहते आणि ती दामिनी असं करूच शकते. त्यावर आता साक्षी म्हणते असं काहीही होणार नाही, दामिनी देशमुख जे काही करेल ना ते फक्त मला सोडवण्यासाठी करेल, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. पुढे आता ही साक्षी म्हणते प्रियाला की तुला कल्पना तरी आहे का प्रिया की त्या दामिनी देशमुखला फी म्हणून अण्णा किती पैसा ओततायत ते. त्यावर आता प्रिया म्हणते की ते सगळे पैसे वसूल झालेत ना, म्हणजे मिळवलं. तर आता ही प्रिया म्हणते अगं साक्षी आपण गाफील राहून नाही चालणार आहे, तुला नाही माहिती ते अर्जुन सायली किती डिवचले गेलेत ते, अगं घरी राहून सतत ते डिस्कशन करत असतात, हे फक्त मीच बघते. साक्षी तू ऐकून घे, आपण जे काही करायचं आहे ना ते दामिनीवर आंधळा विश्वास ठेवून नाही तर स्वतः नीट विचार करून आणि नीट प्लॅनिंग करूनच करायचं आहे. तर त्यावर आता ही साक्षी विचार करू लागते आणि सीन शिफ्ट होतो. आता अर्जुन सायली आपल्या घरी आलेले असतात आणि तिथे आता चैतन्य असतो. चैतन्य आता या दोघांना म्हणतो त्या मंदिराच्या बाहेर त्या पत्रकारांना काय उत्तरं दिलीत ना तुम्ही दोघांनी, अरे एका एकाची तोंड बंद झाली. त्यावर आता सायली म्हणते अहो चैतन्य भाऊजी बिनतोड उत्तरं तर यांनी दिली आहेत, मी फक्त त्यांना साथ दिली. त्यावर आता अर्जुन म्हणतो सायलीला अगं बायको तू मला जॉईन झाली नसतीस ना तर ते पत्रकार बोलायचे थांबलेच नसते. त्यावर आता सायली म्हणते तुम्ही नाही का नेहमी माझ्या पाठीशी उभे राहता, मग मी तसं करणारच होते ना. पण मला एक नाही कळत आहे हो, आपण देवदर्शनासाठी गेलो होतो नेमके त्याच वेळेला कसं काय ते सगळे पत्रकार आलेत. त्यावर बघा प्रेक्षकांनो अर्जुन हुशारच असतो तर त्याला ऑलरेडी कळलंय. अर्जुन म्हणतो की ते आले नव्हते तर दामिनीने त्यांना पाठवलं होतं आणि ज्या प्रकाराने जे ते लोक प्रश्न विचारत होते ना त्यांनी हे कळत होतं की ते लोक पाठवले गेले आहेत. त्यावर आता चैतन्य म्हणतो हो का, म्हणजे दामिनी तर याची वाटच बघत असेल की तू कुठेतरी काहीतरी चुकीचं चुकीचं बोलणार आणि एक्झॅक्टली ती तिथे ट्रॅप सेट करेल. त्यावर आता अर्जुन म्हणतो ॲक्च्युली काय आहे ना मी तिच्या ट्रॅपमध्ये अडकणारच होतो, कारण ज्या पद्धतीने ते जे पत्रकार बोलत होते वागत होते ना मला इतका राग येत होता ना की एकाला तर धरून मी मारलंच असतं, पण बायको ती आली आणि तिने बरोबर सगळं सावरून घेतलं. त्यावर आता चैतन्य म्हणतो मग आता यामुळे जर का दामिनी चिडली ना तर अर्जुन ती केस जिंकण्यासाठी काहीही करू शकते. त्यावर आता सायली घाबरते आणि म्हणते काहीतरी म्हणजे यांच्या बाबतीत तर काही नाही ना. त्यावर आता अर्जुन म्हणतो अहं काहीच नाही, दामिनी कधीच हत्यार वापरणार नाही आणि ती महिपतला सुद्धा असं काहीही करू देणार नाही, ॲटलिस्ट तोपर्यंत तरी नाही जोपर्यंत तिला हे कळणार नाही की आपल्याकडे साक्षी शिखरेच्या विरोधात खूप मोठा एक ठोस पुरावा आहे. आणि त्यानंतर आता सायली म्हणते मग नंतर काय. त्यावर आता अर्जुन म्हणतो बायको ही लढाई बुद्धीची आहे आणि आपल्याला सुद्धा हेच प्रूव्ह करायचं आहे की साक्षी शिखरे खुनाच्या रात्री वात्सल्य आश्रमाच्या आत होती आणि यांना हा पुरावा मिळतो सुद्धा. प्रेक्षकांनो शेवटपर्यंत बघत राहा. आता अर्जुन इथे विचार करू लागतो की हे कसं होईल. तितक्यात तिथे आता सीन शिफ्ट होतो. महिपत फार वैतागला असतो कारण या साक्षीने फोन नसता उचललेला आणि ती फोनवर बिझी असते आणि दुसरा फोन तिचा बंद असतो. तर आता ओरडत ओरडत महिपत घरी येतो आणि म्हणतो साक्षी ए साक्षी, अरे केव्हाचा फोन करतोय मी तुला, सारखं ते वेटिंग वेटिंग वेटिंग. त्यावर आता साक्षी म्हणते अ अण्णा प्रियाचा फोन होता, तिच्याशी बोलत होते मी आता. त्यावर आता महिपत म्हणतो मग दुसरा फोन का पाणी प्यायला गेला होता का?
ते सुद्धा ती इंग्लिशमध्ये म्हणती ऑफ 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 म्हणून. त्यावर आता साक्षी म्हणते अण्णा एक मिनिट, तुम्ही आधी शांत व्हा, तो दुसरा फोन आहे ना तुम्ही बंद करून आतमध्ये चार्जिंगला लावला आहे. तर आता महिपतला आणखी राग येतो आणि म्हणतो हो का, म्हणजे आता ते दोन दोन डबडे असून कामाच्या वेळी काही उपयोगच नाही त्याचा. त्यावर आता साक्षी म्हणते अहो अण्णा तुम्ही काय इतके चिडतायत, काय काम होतं तुमचं? त्यावर आता महिपत म्हणतो राहू दे आता, माझं काम मी करून घेईन, त्या फोनच्या नावाचे दोन डबडे आहे ना त्याला आधी पेटव, असं म्हणत महिपत आता रागातच तिथून निघून जातो आणि साक्षी विचारच करत बसते. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि विमल येते आता अर्जुनजवळ आणि इथूनच आता अर्जुनच्या एक गोष्ट लक्षात येते खूप मोठी. तर आता विमल आपली साधी चाली असते आणि म्हणते अहो अर्जुन दादा, अहो जरा बघा ना या फोनला काय झालंय, म्हणजे कोणाचा फोनही येत नाही आणि मेसेज पण नाही जात आहे. त्यावर आता अर्जुन तो फोन चेक करत असतो. त्यावर आता सायली म्हणते विमल ताई अहो जर तुम्हाला कोणाशी बोलायचं असेल तर तुम्हाला माझा फोन देऊ का? त्यावर आता विमल म्हणते नाही नको सायली ताई, हे बघा हा दुसरा फोन आहे ना माझ्याकडे, तर कामापुरती चालतो तो. तर आता सगळ्यांना याचं आश्चर्यच वाटतं की विमलकडे दोन दोन फोन आहे, बापरे. आणि चैतन्य म्हणतो सुद्धा की या बात आहे विमलताई, तुमच्याकडे तर दोन दोन फोन आहेत. त्यावर आता विमल म्हणते अहो काय सांगू तुम्हाला दादा, माझी बहीण आहे ना तिला कितीही सांगितलं की बाई तू दुसऱ्या नंबरवर फोन करत जा, पण ती काहीही ऐकत नाही, त्यामुळे आता तिच्यासाठी म्हणून मला हा दुसरा फोन ठेवायला लागला आहे. त्यावर आता अर्जुन तिचा फोन व्यवस्थित करून देतो आणि म्हणतो झाला विमलताई. तर आता विमल म्हणते हो कसं काय इतक्या लवकर? त्यावर आता अर्जुन म्हणतो की हो तर तुमचा फोन थोडा हँग झाला होता आणि परत काही असं झालं तर फोन स्विच ऑफ करायचा आणि परत स्विच ऑन करायचा, ठीक होतो. त्यावर आता विमल खुश होते आणि म्हणते ठीक आहे चालेल, आणि विमल तिथून चालली जाते. त्यानंतर आता चैतन्य म्हणतो अर्जुन चल आता आपण कामाला लागूया का? त्यावर आता अर्जुन म्हणतो की हो. आणि आता अर्जुन सायलीला म्हणतो बायको एक कप कॉफी. नंतर तो आता सायलीच्या चेहऱ्याकडे बघतो आणि सायली चिडली असते. त्यानंतर आता अर्जुन आपलं वाक्य चेंज करतो आणि म्हणतो एक अर्धा कप कॉफी मिळेल का, म्हणजे काम जरा हा पटापट होईल ना. त्यावर आता सायली म्हणते पाव कप मिळेल हा तुम्हाला कॉफी, तुम्ही लागा कामाला. आणि हसतच आता सायली अर्जुनजवळचे कॉफीचा मग असतो तर हाती घेते आणि खाली जाते. त्यानंतर तर चैतन्य म्हणतो अर्जुनला की अर्जुन साक्षीच्या लोकेशन रिपोर्ट्सवरून हे कळतंय की साक्षी आश्रमाच्या बाहेर होती, पण आता ती आत गेली होती हे कसं प्रूव्ह करायचं? तर त्यावर आता अर्जुन विचार करू लागतो आणि एकदम त्याच्या डोक्यात क्लिक होतं. आता अर्जुन म्हणतो एक मिनिट, जसं त्या विमलकडे दोन फोन आहे तसं साक्षीकडे सुद्धा दोन फोन असेल तर? त्यावर आता चैतन्य म्हणतो अरे हो यार, जर असं झालं तर यांनी तर सगळ्याच गोष्टी बदलतील. आता अर्जुन म्हणतो चैतन्य एक काम कर, लवकरात लवकर तू टेलिकॉम कंपनीमध्ये जा आणि कोर्टाची परमिशन काढ आणि आश्रमाजवळ जे काही टेलिकॉम कंपनीचे टावर्स आहे ना त्यांना ninety one C R P सीमध्ये नोटीस पाठव आणि तेरा जानेवारी दोन हजार तेवीस या रात्री संध्याकाळी सात नंतर ते टावरला कुठले कुठले मोबाईल कनेक्ट होते ना त्याचे सगळे डिटेल्स मागव. साक्षीचा आता एक फोन आश्रमाच्या बाहेर आला होता आणि जर का दुसरा फोन तिच्या जवळ असेल तर तो दुसरा फोन नक्कीच ॲक्टिव्ह असणार. आणि आता दामिनीचा माणूस तिथे पोचण्याआधीच आता चैतन्य ते डिटेल्स घेऊन सुद्धा घेतो. तर बघत राहा प्रेक्षकांनो इकडे आता काय होतं. साक्षी आणि महिपत आता दामिनीच्या ऑफिसमध्ये आले असतात. त्यावर आता दामिनी खूप वैतागली असते आणि म्हणते दोन फोन, तुझ्याकडे दोन नंबर आहेत का? नाही म्हणजे माझ्याकडे तर तुझा एकच नंबर आहे. त्यावर आता साक्षी म्हणते की हो जनरली मी हाच नंबर देते सगळ्यांना, इनफॅक्ट तुम्हाला सुद्धा मी हाच नंबर दिला आहे आणि माझा तो जो दुसरा नंबर आहे ना तो फारसा कोणाकडे नाहीच आहे. त्यावर आता दामिनी म्हणते, श्श, मला हे सांग की विलासचा खून झाला त्या रात्री तुझ्याकडे दोन फोन होते का? त्यावर आता साक्षी म्हणते की हो, म्हणजे नेहमीच असतात. तर आता दामिनी म्हणते, एक एक मिनिट, तुझा जो मेन फोन आहे म्हणजे जो नंबर माझ्याकडे आहे, तर विलासचा खून झाला त्या रात्री त्याचं लोकेशन रिपोर्ट अर्जुनने कोर्टात सबमिट केलं आहे, बरोबर ना? आणि हा जो दुसरा फोन आहे ज्याचा नंबर आमच्याकडे नाही आहे, हा दुसरा फोन तेव्हा तुझ्या बरोबर होता का? त्यावर आता साक्षी म्हणते की हां असेल माझ्या पर्समध्ये. तर आता दामिनी खूप चिडते आणि म्हणते, असेल? अगं साक्षी तू मूर्ख आहेस का गं? तुला कळतंय का गं तू काय बोलतीयस ते? किती मोठा गोंधळ झाला इथे. अगं जरा तरी अक्कल आहे का तुला? अगं बाई, मुळात तुझ्याकडे दोन फोन आहे हे तू मला इतक्या उशिरा का सांगितलंस? त्यावर आता मा महिपत म्हणतो की अरे पण यात इतकं महत्त्वाचं काय? तर आता दामिनी म्हणते, महत्त्वाचं काय? अरे जर का त्या अर्जुनने शोधून काढलं ना की हिच्याकडे दोन फोन आहे म्हणून, आणि तो फोन जेव्हा विलासचा मर्डर झाला तेव्हा या साक्षी बरोबर होता, तर मी तुमच्या पोरीला वाचू शकणार नाहीये. आता साक्षी महिपतकडे बघू लागते आणि आता महिपत म्हणतो, अरे मग आता असं काही व्हायला नको म्हणून तुम्ही काहीतरी करालच ना. अरे त्यासाठीच तर तुम्हाला हे एवढी मोठी फी देतो ना मी. तर आता दामिनी म्हणते, अहो गप्प बसा हो, एक गोष्ट तुम्ही धड सांगत नाही. असं म्हणत आता दामिनी तिच्या माणसाला फोन करते आणि त्याला म्हणते की माझं एक काम आहे ते तू आत्ताच्या आत्ता करायचं. आणि त्यानंतर इकडे आता सीन शिफ्ट होतो प्रेक्षकांना. अर्जुनने एक असा रुमाल ठेवला असते आणि त्यावर आता ते तुम्हाला चॉकलेट माहिती आहे का, फेरेरो रोशर, ते चॉकलेट ठेवतो तो, तीन चॉकलेट्स ठेवली असते त्याने रुमालावर. आता सायली हे बघते आणि तिला आश्चर्य वाटतं. तर आता सायली म्हणते अर्जुनला, काय हो हे चॉकलेट्स तुम्ही इथे का आणली आहेत? त्यावर आता अर्जुन म्हणतो, हां हे चॉकलेट्स नाही आहे, हे केस चॉकलेट आहे. त्यावर आता सायली म्हणते, मला कळेल अशा भाषेत समजवाल का? त्यावर आता अर्जुन म्हणतो, अगं सायली तशी तर हे नॉर्मल चॉकलेट्सच आहेत, पण मी हे सिस्टम माझ्या केससाठी वापरतो म्हणून हे केस चॉकलेट्स. आता सायली पुढे ऐकू लागते. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, बघ जेव्हा मी माझी प्रॅक्टिस वकिलाची प्रॅक्टिस सुरू केली ना तेव्हा मी हे गंमत करायचो. आता सायलीला आश्चर्य वाटतं. पुढे तर अर्जुन सांगू लागतो, म्हणजे बघ एखादी केस जेव्हा सॉल्व्ह करण्यासाठी जेव्हा मला पहिला क्लू मिळत होता ना तेव्हा मी हे एक चॉकलेट खातो, आणि जेव्हा केस सॉल्व्ह करण्याच्या जवळ येते तेव्हा मी दुसरे चॉकलेट खातो, आणि जेव्हा मला फायनल क्लू सापडतो तेव्हा मी तिसरं चॉकलेट खातो. त्यावर आता सायली म्हणते, खरंच किती गंमतशीर गोष्ट आहे ही. तर प्रेक्षकांना ही चॉकलेट खरंच महागडी असते म्हणून आता अर्जुन एक एकच चॉकलेट खाणार ना, जोक सपाट. त्यावर आता अर्जुन म्हणतो, नाही नाही असं नाही आहे हं, कधी कधी माझी पण हालत खराब होते. कधी कधी तर पहिल्या आणि दुसऱ्या चॉकलेटमध्ये इतका वेळ जातो, तर कधी कधी दुसऱ्या आणि तिसऱ्या चॉकलेटमध्ये. त्यावर आता सायली म्हणते, पण तुम्ही कधी तिसऱ्या चॉकलेटपर्यंत पोचलाच नाहीत असं कधी झालंच नसेल ना? त्यावर आता अर्जुन म्हणतो, कधीच नाही. आणि आता आश्रम केससाठी सुद्धा मी हीच सिस्टीम वापरणार आहे. आता मी फक्त एका मोठ्या पुराव्याची वाट बघतोय. असे तीन पुरावे मिळाले की झालं. पहिला पुरावा, साक्षीचं लोकेशन खुनाच्या रात्री आश्रमाच्या आत होतं हे कन्फर्म करणारा पहिला पुरावा. त्यानंतर दुसरा, तो इन्स्पेक्टर सरंजामे आपल्या बाजूने बोलायला हवा.
मग आपल्याला बरेच पुरावे सापडतील. आणि तिसरा फायनल क्लू, ज्याने साक्षी शिखरेला जन्मठेप होणार. आता सायली म्हणते, अहो पण हे म्हणजे तर दुसरं चॉकलेट पण नाही खाता येणार आपल्याला, असं आहे. अरे तो सरंजामे का बोलेल आपल्या बाजूला? तर अर्जुन म्हणतो, अगं ते सुद्धा आपण मॅनेज करूनच घेऊ, बघ तू. मी सांगितलंय चैतन्याला की इन्स्पेक्टर सावंतांकडून त्या सरंजामेचे सगळे डिटेल्स घे म्हणून. आता बघू दे त्याने अजून कोणा कोणाकडनं पैसे खाल्ले आहेत ते. आणि इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि दामिनी तिच्या माणसाला फोन करते आणि म्हणते, झालं का काम? त्यावर आता हा माणूस सांगतो की मॅडम मी आत्ताच त्या टेलिकॉम कंपनीमध्ये गेलो होतो. त्यानंतर आता दामिनी म्हणते, तेरा जानेवारी दोन हजार तेवीसला आश्रमाच्या जवळ असलेल्या नंबरची लिस्ट डिलीट करायची होती, सांगितलं का तू? केली आहे का त्याने डिलीट? प्लीज हो म्हणा, कारण ती लिस्ट कोणाच्याही हाती लागता कामा नये. त्यावर आता हा माणूस म्हणतो की मॅडम सॉरी, म्हणजे मी त्या ऑफिसमध्ये पोहोचलो होतो पण आधीच तिथे एक दुसरा माणूस आला होता आणि तो तीच लिस्ट मागत होता. तर आता दामिनीला झटका बसतो आणि म्हणतो व्हॉट, पण ती लिस्ट त्याच्या हाती तर लागली नाही आहे ना? त्यावर आता हा माणूस म्हणतो की लागली मॅडम, माझ्या समोरूनच तो माणूस ते लिस्ट घेऊन गेला हो. त्यावर आता दामिनी याच्यावर चिडते आणि म्हणते, अरे मूर्ख, तुला एक काम सांगितलं तर तेही नाही करता आलं का? आता फोन ठेवल्यावर महिपत विचारतो, काम करता नाही आलं म्हणजे काय झालं? त्यावर आता दामिनी सांगते की खुनाच्या रात्री आश्रमाच्या जवळपास असलेल्या नंबरची लिस्ट मी त्याला डिलीट करायला सांगितली होती आणि याचा इंटरेस्ट फक्त आता अर्जुनलाच असू शकतो, म्हणजे आता ही लिस्ट अर्जुनपर्यंत पोहोचली. आता साक्षी घाबरायला लागते आणि म्हणते, म्हणजे खुनाच्या रात्री मी आश्रमात होते याचा पुरावा अर्जुनला सापडलाय? माय गॉड मॅडम, आता काय करायचं आपण? त्यावर आता दामिनी म्हणते, कबूल करून टाक. त्यावर आता साक्षी म्हणते काय? त्यावर आता, अम, दामिनी म्हणते की विलासचा मर्डर झाला त्या रात्री तू आश्रमात होतीस हे कबूल करून टाकायचं आणि इतके दिवस कोर्टात खोटं बोललंय त्याबद्दल माफी मागायची. आणि आता ही साक्षी रडायला लागते आणि याचा भाग इथेच संपतो. आता प्रेक्षकांना दामिनीने साक्षीला सांगितलं आहे की तू हे कबूल करून टाक, पण आता हा हिचा प्लॅन आहे की की खरं म्हणते हे आपल्याला पुढच्या एपिसोडमध्येच कळणार आहे. त्यामुळे आता पुढचे एपिसोड्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की हे रिपोर्ट्स घेऊन आता चैतन्य अर्जुनकडे जातो आणि तो नंबर साक्षीचा जो दुसरा नंबर असतो तो त्यामध्ये ॲक्टिव्ह म्हणून सापडतो आश्रमात. आता अर्जुन म्हणतो की आता पुढची चाल आपली. तर बघूया प्रेक्षकांनो, उद्याचा भागसुद्धा तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा. भेटूया उद्या एका नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.